नमस्कार, Satark Maharashtra मध्ये आपले स्वागत. मी रेखा बेगडे.
शुक्रवार दिनांक सत्तावीस जून रोजी इंद्रायणी विद्यामंदिर संस्थेचे माजी विद्यार्थी तसेच तळेगाव दाभाडे नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष एडवोकेट रवींद्रनाथ जयवंतराव दाभाडे यांच्या वाढदिवसानिमित्त इंद्रायणी विद्यामंदिर संस्थेच्या प्रांगणात इंद्रायणी विद्यामंदिर संस्था, हिंद विजय नागरी सहकारी पतसंस्था आणि देवराई संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने वृक्षारोपण करण्यात आले. एडवोकेट रवींद्रनाथ दाभाडे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित या कार्यक्रमात इंद्रायणी विद्यामंदिर संस्थेचे अध्यक्ष उद्योजक रामदास आप्पा काकडे, माजी नगरसेवक बाळासाहेब काकडे, देवराई संस्थेचे अध्यक्ष गिरीश तात्या खेर, फ्रेंड्स ऑफ नेचर संस्थेचे संस्थापक महेश महाजन, हिंद विजय नागरी सहकारी पतसंस्थेचे सचिव कैलास भेगडे, इंद्रायणी विद्यामंदिर संस्थेचे सदस्य संजय साने, निरुपा कानिटकर, इंद्रायणी विद्यामंदिर संस्थेचे प्राचार्य डॉक्टर संभाजी मलघे, प्राचार्य संजय आरोटे, गोरख काकडे, बाळतात्या भेगडे, राजेश सरोदे, प्रकाश गायकवाड, पंढरीनाथ दाभाडे, दत्तात्रय कांदळकर, सुहास धस, सहदेव डोंबे, संदीप भुतडा, नारायण भेगडे, दीपक दाभाडे, हिम्मत पुरोहित, जोपा पवार, विठ्ठल काळोखे, बाळासाहेब सातकर, इंद्रायणी विद्यामंदिर संस्थेचे प्राध्यापक, विद्यार्थी, शिक्षकेतर कर्मचारी तसेच एडवोकेट रवींद्रनाथ दाभाडे यांच्यावर प्रेम करणारे त्यांचे सहकारी मित्रमंडळी यावेळेस मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नामांकित वकील, आपल्या इंद्रायणी विद्यामंदिर संस्थेचे माजी विद्यार्थी आदरणीय रवींद्रनाथ जयवंतराव दाभाडे यांचा वाढदिवस आज संस्थेच्या या आवारात झाला. या निमित्ताने अनेक माजी विद्यार्थी आहेत. गिरीश तात्यांनी ज्यावेळेस मला सांगितलं की वकील साहेबांचा वाढदिवस आहे आणि आपल्याला झाडं लावायची, म्हटलं आवर्जून आणि बी एस बी ह्या विद्यार्थ्यांना घ्या म्हटलं. आज पर्यावरणाच्या बाबतीमध्ये किंवा औषधाच्या बाबतीमध्ये जी झाडांची भूमिका आहे ही त्यांच्यासमोर जाऊ द्या. आणि या निमित्तानं उपस्थित असलेले संस्थेचे माजी विद्यार्थी बाळासाहेब काकडे, गिरीश तात्या खेर, महेश जे आहे, बाळतात्या भेगडे, संजय साने संचालक, निरुपाजी आहे, बाळासाहेब सातकरे, राजेंद्र आहेत, सगळी मान्यवर, वर्तमान विलासराव भेगडे माजी विद्यार्थी आहेत, सगळे मान्यवर या ठिकाणी, सर्व प्राचार्य आपल्या या ठिकाणी उपस्थित आहेत. विद्यार्थ्यांना सांगायला खूप आनंद होतो की हे जे विद्यार्थी ज्यावेळेस शिकत होते, तात्यांनी थोडक्यात सांगितलं की चार खोल्यांचं कॉलेज, निम्मे तास होत नव्हते, प्राध्यापक नव्हते, काही नव्हते. अशाही परिस्थितीमध्ये त्यांनी जो त्रास घेतला आहे, माझ्या अगोदरची टीम ही आणि ह्या अगोदरच्या टीमनी घेतलेला त्रास मी माझ्या डोळ्यांनी पाहिला आहे. त्यामध्ये बाळासाहेब काकडे, रवींद्र नाना दाभाडे, बाळतात्या बाळासाहेब ही मंडळी अतिशय चांगली कुस्ती घेत, म्हणजे एक, दोन, तीन, थोडंसं ट्रेनिंग आणि थोडासा आहार त्यांना चांगला जर भेटला असता. काका आणि नाना बावन्न किलो आणि अठ्ठेचाळीस किलो. रवींद्र नाना ऑल इंडियाला खेळले, काका बऱ्याच वर्ष ह्याच्यात खेळले, तात्याही खूप चांगले कुस्तीगीर होते, बाळासाहेब चांगले कुस्तीगीर होते. माझ्या अगोदरची एक पाच सात वर्षाची पळी, गेले पंचेचाळीस वर्ष, पंचेचाळीस वर्षापूर्वीचा इतिहास जर पाहिला तर तालमीमध्ये पाऊण पाऊण तास लढत करणारे ह्या दोघांची लढत पाहताना, बाळासाहेबांची आणि रवींद्रनाथाची लढत पाहताना डोळ्याची पारणं फुटायची, एवढंच सांगतो. काका एवढं सांगतो मला सगळी ही.
शहराचे माजी नगराध्यक्ष, आमच्या सर्वांचे मार्गदर्शक ॲडव्होकेट रवींद्रनाथ दाभाडे यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं या ठिकाणी इंद्रायणी महाविद्यालयामध्ये वृक्षारोपण सोहळा साजरा होत आहे. देवराई संस्थेच्या माध्यमातून गेले अनेक वर्ष देशी वृक्षांची लागवड, संगोपन असे प्रकल्प चालू असतात. गेली अनेक वर्ष आम्ही यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने भंडारा डोंगरावर व विविध ठिकाणी, स्टेशनच्या तळ्यावर अशा विविध ठिकाणी असे प्रकल्प केले, ती झाडं जगवली आणि आज ती मोठ्या दिमाखात उभे आहेत. देवराई संस्थेच्या माध्यमातून देखील पंढरपूर पालखी मार्ग असो, हरित वारी योजना, हरित वैकुंठ योजना, वाढदिवसाच्या दिवशी मान्यवराच्या दारी एक झाड असे विविध प्रकल्प सुरू असतात. या माध्यमातून गेल्या पंचवीस वर्षामध्ये पाऊण लाख ते एक लाख झाडाची लागवड आणि संगोपन हे झालेलं आहे. आज आमचे मार्गदर्शक वकील साहेबांच्याही वाढदिवसाच्या निमित्ताने इथं सदुसष्ट झाडं लावण्याचा एक प्रकल्प मानस आम्ही आप्पासाहेब काकड्यांना सांगितला आणि त्यांनी तो अगदी यथोचित असा या ठिकाणी पार पाडला, त्याबद्दल त्यांनाही धन्यवाद देतो. वृक्ष ही आता काळाची गरज आहे आणि आजकाल जे काही समाजामध्ये वैचारिक आणि शारीरिक आजार जे आहेत याचं जास्तीत जास्त कारण म्हणजे लोक वृक्षांच्या, जंगलाच्या, निसर्गाच्या सानिध्यात फारसे न जाणे आणि गेले तर केवळ हुल्लडबाजी करणे, यामुळं हे जास्त होत चाललेलं आहे प्रमाण. हे जर कमी करायचं असेल तर सर्वांनी देशी वृक्षांच्या सानिध्यात जास्तीत जास्त येणं, त्यांची लागवड करणं, त्यांचं संगोपन करणं हे खूप गरजेचं आहे. आणि हाच संदेश आज माझा या सर्व विद्यार्थ्यांना आणि तरुणांना राहील की तुम्हाला जेवढं जमेल तितकी जास्तीत जास्त झाडं लावा, पण जी जगवता येतील तितकीच लावा, कारण प्रत्येक लागलेलं झाड हे जगलं पाहिजे तरच त्याचं फलित आहे, अन्यथा त्याचा त्याचा उपयोग नाही. फोटो सेशन किंवा सेल्फीसाठी झाडं लावू नका, तर ती जगवण्यासाठी झाडं लावा, हा माझा संदेश राहील. धन्यवाद.
या आज या ऐतिहासिक अशा इंद्रायणी महाविद्यालयाच्या प्रांगणामध्ये वृक्षारोपण सोहळा हा माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं देवराई संस्था, इंद्रायणी महाविद्यालय संस्था यांनी आयोजित केलेला आहे. आणि हा आयोजित करीत असताना सर्व उपस्थित विद्यार्थी बांधवांनी, इंद्रायणी महाविद्यालयाचे सर्व प्राचार्य आणि गुरुजन वर्ग, सर्व प्राध्यापक यांनी या ठिकाणी अतिशय उत्तम असं सहकार्य या ठिकाणी केलेलं आहे. हे सर्व करत असताना ही जी झाडं आपण या ठिकाणी लावतोय ही या ठिकाणी नक्कीच जगली पाहिजे आणि त्यामुळं पर्यावरणाचा समतोल या ठिकाणी निर्माण होणार आहे आणि हा आपण निर्माण करावा. या ठिकाणी इंद्रायणी महाविद्यालय आणि सर्व संस्थेचं मी आभार व्यक्त करतो आणि आमच्या हिंदविजय पतसंस्थेच्या वतीनं ऋण व्यक्त करतो आणि थांबतो.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.